कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी शहराच्या विकासाच्या योजनांसाठी राज्य शासन कटिबद्ध असून शासनाच्या धोरणातून विकासासाठी सर्वतोपरी मदत करू असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील सातशे तेरा कोटी रुपयांहून अधिक विविध विकास कामांचे उद्घाटन शुभारंभ व लोकार्पण संपन्न झाले यावेळी पालकमंत्री प्रकाश आंबेडकर उत्सव व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील खासदार धनंजय महाडिक खासदार धैर्यशील माने आमदार राहुल आवाडे आमदार अशोकराव माने आमदार शिवाजीराव पाटील माजी मंत्री प्रकाश आवाडे उपस्थित होते यावेळी फडणवीस यांच्या हस्ते शहापूर पोलीस स्टेशनच्या कोण शिलेचे अनावरण झाले मी आमदार राहुल आवाडे अतिशय मनापासून अभिनंदन करतो की आज अनेक कामांच उद्घाटन भूमिपूजन या ठिकाणी आपण केलेलं आहे अठरा दशलक्ष लिटर क्षमतेचं मलशुद्धीकरण केंद्र एकशे तीस कोटी रुपये भुयारी गटार योजना चारशे अडुसठ अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये त्याचप्रमाणे वेगवेगळ्या पाणी पुरवठ्याच्या योजनेच्या संदर्भात सहा उंच टाक्या बांधणे एकतीस कोटी रुपये मुख्यमंत्री ग्राम सडक अंतर्गत दहा रस्ते एक्केचाळीस कोटी रुपये नव्याने बांधण्यात आलेल्या शहापूर पोलीस स्टेशनच्या साथी चार कोटी रुपये अशा अनेक विकास कामांसोबत या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात चार हजार दोनशे आमच्या मातांना संजय गांधी निराधार योजना आणि श्रावण योजनेचं आज सर्टिफिकेट दिलं मान्यता दिली आणि त्यासोबत बांधकाम कामगार जे आहेत अशा पाच हजार कामगारांना आपण वाटप देखील या ठिकाणी करतो मला असं वाटतं की अतिशय चांगल्या या सगळ्या योजना आहेत आणि या सगळ्या योजनांकरता राहुल आव्हाडेजींनी जो काही पाठपुरावा या ठिकाणी केला त्याबद्दल मी अतिशय मनापासून त्यांचं अभिनंदन करतो आणि आपल्या सर्वांना मी आश्वासित करू इच्छितो की या आपल्या संघाच्या विकासाकरता ज्या ज्या गोष्टी घेऊन ते आमच्याकडे सरकारपर्यंत येतील त्या सर्व गोष्टींना आम्ही तात्काळ मान्यता देऊ आणि विकासामध्ये त्यांना पूर्ण मदत करू अशा प्रकारचा विश्वास मी आपल्या सर्वांना देतो या सगळ्या योजनांकरता आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो सर्व आपले अधिकारी ज्यांनी या योजना संपन्न करण्याकरता कष्ट घेतले त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो आभार मानतो <laughs>